महापालिकेची रणधुमाळी क्षमता आता जिल्हा परिषद पंचायत समितीचा धुळा आता उडू लागला आहे. निवडणूक कार्यकाळ हा कमी दिल्यामुळे अनेक उमेदवार असतील, कार्यकर्त्यांची मोठी तयारी केलेली आपल्याला पाहायला मिळते. कारण दिवस हे कमी असल्याने आता जे उमेदवार आहेत ते इच्छुक उमेदवार यांना आता मोठी कसरत करावी लागणारच आहे. त्याचबरोबर आज अर्ज भरण्याचा शेवट दिवस असल्याने खोल मोठ्या प्रमाणात गर्दी आता ज्या निवडणूक कार्यालय या ठिकाणी पाहायला मिळत. आपण सध्या रमण म्हणजेच करवीर तालुक्यातील जी म अर्ज भरणे या ठिकाणी आलो. या ठिकाणी पहिले पोलीस बंदोबस्त जे आपल्याला पाहायला मिळते, त्याचप्रमाणे जे उमेदवार असतील त्याचबरोबर कार्यकर्त्यांची गर्दी या ठिकाणी मोठी पाहायला मिळते. खरं तर MahavikasAghadi विरुद्ध Mahayuti असंच काहीसं वातावरण सध्या पाहायला मिळते, पण अद्यापही कोणत्याही पक्षाने आपली अधिकृत उमेदवारांची घोषणा केलेली नाही या ठिकाणी. त्या त्यामुळे इच्छुकांची संख्याही खूप वाढलेली आहे. या ठिकाणी अर्ज छाननी असेल, परत अर्जास लागणारी का कागदपत्रांची तप तपासणी आहे ही केली जाताना देखील आपल्याला दिसत आहे. खरं तर अर्ज वेळ कमी असल्याने कुठंतरी बंडखोरी रोख रोखण्यासाठी कुठंतरी बंडखोरी होऊ नये या उद्देशाने अनेक पक्षांनी खबरदारी घेत अधिक अधिकृत अद्यापही अधिकृत उमेदवारी घोषणा केलेली नाही. त्यामुळे इच्छुक उमेदवार यांची संख्या जी आहे या ठिकाणी खूप मोठी पाहायला मिळत आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी सध्या रमणमळा या ठिकाणी पाहिलं तर आपण मोठी जी गर्दी या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. काल काल देखील मोठी गर्दी ही अनेक मतदार जे उमेदवार अर्ज भरणे केंद्रावर पाहायला मिळाली होती. त्यानुसार वीस तारखेनुसार वीस जानेवारी रोजी निवडणूक विभागातून दोनशे सदुसष्ट अ व निर्वाचित गणातून दोनशे अठ्ठावीस नामनिर्देशन दाखल झाली, तर आज अखेर निवडणूक विभागातून तीनशे नऊ तर निर्वाचक गणातून तीनशे एकाहत्तर नामनिर्देशन नामनिर्देशनपत्रही दाखल झाले आहेत. त्याचबरोबर जर करवीर तालुक्याचा जर विचार केला तर जिल्हा परिषदेसाठी पंचेचाळीस तर पंचायत समितीसाठी सदतीस अर्ज हे दाखल झालेले आहेत. तर या ठिकाणी पाहिलं तर अडुसष्ट जिल्हा परिषद आणि एकशे छत्तीस ही पंचायत समिती यासाठी ही जी निवडणूक आहे ही पार पडणार आहे. आणि त्यासाठी पाहिलं तर कार्यकर्ते असतील, नेते असतील, कार्यकर्ते असतील, नेते असतील यांची मोठी जंगी कसरत आपल्याला पाहायला मिळत आहे. आज उमेदवारी अर्ज भरण्यास शेवटची तारीख असल्याने मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अनेक उमेदवार, इच्छुक उमेदवार हे आपली को साधेपणानंतर काही जण रॅली काढत तसेच आपले कार्यकर्ते जल्लोष करत या ठिकाणी अर्ज दाखल करताना पाहायला मिळत आहे. असं असलं तरी पक्षाने मात्र अजून आपली अधिकृत उमेदवार आहे ते जाहीर केलं नसल्याने त्या त्या भूमिकेकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. लाईव्ह मराठीसाठी सलमान जमादार, kolhapur.